Audio Jungle.
रोपटे फाउंडेशन यांनी बोपले येथील पूरग्रस्तांसाठी खाण्याचे पदार्थ, मेडिकल किट इत्यादी वस्तू आणून मदत केली.
टेंभुर्णी (माढा) येथील रोपटं फाऊंडेशन ही संस्था गडसंवर्धन, स्वच्छता मोहीम, बिजारोपण, वृक्षारोपण, अनाथ आश्रमातील बालकांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप करणे, पथनाट्य, पोवाडे या माध्यमातून जनजागृती करते.
अलीकडील पुरामुळे बोपळे परिसरातील नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. गावात अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले असून दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. या कठीण परिस्थितीत रोपटं फाउंडेशनतर्फे पूरग्रस्तांसाठी मदत कार्य हाती घेण्यात आले. फाउंडेशनच्या स्वयंसेवकांनी गावात जाऊन पूरग्रस्तांना खाद्यपदार्थ, पिण्याचे पाणी, मेडिकल किट तसेच आवश्यक जीवनावश्यक वस्तू वितरित केल्या.
नवनवीन बातम्या व स्थानिक घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकसंपर्क या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.